नमस्कार, मी श्वेता पाटील, shwetazkitchenमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आज तुमच्यासाठी फालुदाची रेसिपी घेऊन आलेली आहे. गरमी म्हटलं की सगळ्यांनाच थंडगार असा फालुदा प्यायला आवडतो आणि हा फालुदा पिण्यासाठी सगळेजणच हॉटेलमध्ये, रेस्टॉरंटमध्ये किंवा आईस्क्रीम पार्लरमध्ये जातातच. आणि हा आईस्क्रीम पार्लरसारखा फालुदा जर घरच्या घरी बनवता आला तर सगळ्यांनाच आवडेल. अगदीच मोजक्या सामानात बनतो आणि घरातल्याच सामानात तयार होतो. चला मग पाहूया साहित्य आणि कृती. इथे आपण कस्टर्ड घेतलेला आहे. कस्टर्ड कसं बनवायचं याची रेसिपी आपल्या चॅनलवर ऑलरेडी टाकलेली आहे, ज्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तुकडा शेवई आहे. खिरीसाठी आपण जी शेवई वापरतो त्याच शेवयाचा वापर केलेला आहे. टुटी फ्रुटी, काजू, बदाम, मनुका, आईस्क्रीम, मँगो क्रश आहे, सब्जा आणि आंब्याचे काप आहेत. सध्या आंब्याचा सीझन आहे म्हणून मी आंब्याचे काप घेतलेले आहेत. अजूनही shwetazkitchenmarathiला सबस्क्राईब केलं नसाल तर पटकन लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून माझ्या अशा छान छान चमचमीत सोप्या सोप्या रेसिपीज पाहायला भेटतील. सर्वात आधी आपण सब्जा भिजवून घेणार आहोत. त्यासाठी मी थोडंसं पाणी घालून घेते या बाउलमध्ये आणि व्यवस्थित सब्जाला मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सब्जा छान भिजेल. सब्जा नीट भिजेपर्यंत आपण शेवया शिजवून घेणार आहोत. शेवया शिजवण्यासाठी मी इथे पाणी उकळून घेतलेलं होतं. त्या पाण्यामध्ये आपण तुकडा शेवया घालून घेतलेल्या आहेत. शेवया पटकन शिजाव्या म्हणून मी त्याच्यावरती झाकण देणार आहे. झाकण देऊन शिजवल्यामुळे शेवया 2 ते 3 मिनिटात पटकन शिजतात. पाहू शकता एकदम मस्त अशा शेवया शिजलेल्या आहेत. आता आपण या शेवया एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. शेवया बाउलमध्ये काढून ठेवल्यानंतर त्या थंड करून घ्यायच्या आहेत. त्या थंड होण्यासाठी तुम्ही त्याच्यात थोडंफार थंड पाणी घातलं तरीही चालेल, जेणेकरून त्याची बॉइलिंग प्रोसेस स्टॉप होईल. पाहू शकता एकदम मस्त अशा थंड झालेल्या आहेत शेवया. आता ह्या शेवया तुम्ही बऱ्याच ठिकाणी कलरफुलही पाहिल्या असाल. जर तुम्हाला कलरफुल शेवया आवडत असतील तर यामध्ये थोडासा कलर ॲड करा. जर तुम्हाला अशाच व्हाईट शेवया आवडत असतील फालुद्यात तर तुम्ही व्हाईट शेवया वापरल्यात तरीही चालेल. अशा पद्धतीने तुम्हाला हवा तो कलर तुम्ही या शेवयांमध्ये ॲड करू शकता. इथे मी फूड कलर यूज केलेला आहे. केक बनवताना आपण जो कलर यूज करतो तो कलर यूज केला तरीही चालेल. तुम्ही पाहू शकता मस्त अशा कलरफुल शेवया रेडी झालेल्या आहेत. सब्जाही फुगून तयार झालेला आहे. आता आपण फालुदा कसा सेट करायचा ते पाहूयात. सर्वात आधी आपण शेवया घालून घेणार आहोत बॉटमला. एका रिकाम्या ग्लासामध्ये सर्वात आधी शेवयांचा थर करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपण इथे मँगो क्रश वापरतो आहे. ते छान दिसावं म्हणून आपण ग्लासाला असं थोडंसं बाजूनी लावून घ्यायचं आहे. 2 ते 3 चमचे मी बॉटमला मँगो क्रश टाकला आहे. त्यानंतर भिजवलेला सब्जा, आंब्याचे काप आहेत, पूर्णतः ऑप्शनल आहेत, जर तुम्हाला नसेल घालायचे तर तुम्ही नाही घातलेत तरीही चालतील. सध्या आंब्याचा सीझन आहे त्यामुळे मी आंब्याचे काप घातलेले आहेत. आणि आपण जे कस्टर्ड बनवलं होतं ते कस्टर्ड आपण ॲड करून घेणार आहोत. कस्टर्डची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. कस्टर्ड घातल्यानंतर टूटी फ्रूटी तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपली थंडगार अशी आईस्क्रीम घालून घ्यायची आहे. आईस्क्रीमच्या वरती भरपूर असे ड्रायफ्रूट्स आणि पुन्हा एकदा गार्निशिंगसाठी थोडीशी टूटी फ्रूटी आणि थोडेसे आंब्याचे काप आणि आपलं परफेक्ट असा फालुदा पिण्यासाठी तयार आहे. थंडगार फालुदा घरच्या घरी मस्त तयार होतो. तुम्ही इथे पाहू शकता त्याचे लेयर्स ही खूप छान आलेले आहेत आणि जितके लेयर्स सुंदर दिसतात तितकाच हा खायलाही खूप सुंदर लागतो. नक्की बनवून पहा, तुम्हाला सगळ्यांनाच नक्की आवडेल. आणि आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.